स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तीन जून, वार सोमवार आणि आज आलेली आहे भागवत एकादशी. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला विशेष महत्त्व दिलं जातं. एकादशीचं व्रत केल्याने भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस किंवा सव्वीस एकादशी ज्या आहेत तर त्या येत असतात. परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. भागवत एकादशी ही आपल्या विष्णू भक्तांसाठी आणि विठ्ठलाच्या भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी व्रत करून दुसऱ्या दिवशी हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. जो व्यक्ती एकादशीचे व्रत पाळतो त्या व्यक्तीला कधीही कुठल्याही प्रकारचा त्रास हा होत नाही, कारण या व्रताचा महिमा श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितला होता की एकादशी व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो व सर्व कामे सिद्धीत जातात. त्या व्यक्तीचे दारिद्र्य हे दूर होतं, अकाली मृत्यूचे भय त्या व्यक्तीला राहत नाही, त्या व्यक्तीच्या जीवनात असणाऱ्या सर्व शत्रूंचा नाश होतो, धन, ऐश्वर, कीर्ती, पितरांचा आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होतो आणि म्हणूनच या एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. या दिवशी व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज भागवत एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, भांडणे, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या कुटुंबाची प्रगती ही कुणीही थांबवू शकणार नाही. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा बघा जेव्हा विशेष पूजा आपल्या घरामध्ये असते तेव्हा कापूर हा जाळला जातो. कापूर जाळल्याने आपल्या घरामध्ये जे वातावरण असते त्यामध्ये एक सकारात्मकता येते आणि विशेष करून कापूर जाळून आरती करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण होते. नकारात्मक ऊर्जा दूर होऊन ग्रहदोष आणि वास्तुदोष देखील दूर होतात. घरामध्ये कापूर जाळल्याने त्याचे आपल्याला अनेक चांगले परिणाम जे आहेत तर ते दिसून येतात आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापुराचा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला घरामध्ये करायचा आहे.
जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल आणि हे दोष असल्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये बघा पैसा टिकत नसेल, आलेली लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, सतत पैशांच्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असेल, त्याचबरोबर आपल्या घरातल्या व्यक्तींचे महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद कलह भांडणं होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आईची मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये जे सदस्य असेल त्यांचीही भांडणे असेल, तसेच घरामध्ये सतत दरिद्री आणि गरिबी असेल, यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती ही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी सहा ते साडेसातचा जो टाईम आहे या टायमिंगमध्ये हा उपाय आपल्याला घरामध्ये करायचा आहे. जर घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे पाच भीमसेनी कापराच्या वड्या. भीमसेनी कापूर हा घरात जाळल्याने खूप जास्त फायदे आपल्याला दिसून येतात, म्हणून मी वारंवार तुम्हाला सांगत असते की भीमसेनी कापूर हा घरामध्ये वापरत जा. आता ज्यांच्याकडे आहे त्यांनी भीमसेनी कापराचे पाच वड्या घ्यायच्या आहेत, ज्यांच्याकडे नाही त्यांनी इतर कुठलाही कापूर तुम्ही घेतला तरीही चालेल. पाच कापराच्या वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यासोबत तुम्हाला तीन हिरवी वेलची जी असते तर ती घ्यायची आहेत आणि दोन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. अखंड म्हणजे ज्याला फुलं असतात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या लवंगा नसतात, अशा दोन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. या लवंग आणि हिरवी वेलची जी आहे तर ती तुम्हाला कापराच्या वड्यावरती टाकायची आहेत. सर्वप्रथम काय करा, एक मातीची पंती घ्या. मात पंतीमुळे तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तांदळावर तुम्हाला कापराच्या वड्या, लवंग आणि वेलची तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. तुमच्या हातात हे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि यानंतर हे काळे तीळ आपल्या घरातील लहान मुलांवरून, आजारी असणाऱ्या व्यक्तीवरून किंवा जी व्यक्ती सतत चिडचिड करते त्या व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये काळे तीळ नसेल तर पिवळी मोहरी तुम्ही या काळ्या तिळा तिळाऐवजी घेऊ शकतात. काळे तीळ किंवा पिवळी मोहरी या दोन्हींपैकी एकच घ्यायचं आहे, आपल्याला दोन्ही वस्तू तुम्हाला घेण्याची गरज नाही. यानंतर ना तुम्हाला हे काळे तीळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील उतरवून घ्यायचे आहेत, कारण आपल्या घराला सुद्धा खूप जास्त दोष जे आहेत तर ते लागलेले असतात. आपल्या घरामध्ये येणारे आजूचे बाजूचे जे आहेत तर त्यांची कधी कधी नजरदोष आपल्या घराला लागते आणि यामुळे आपल्या घरात भांडणे, दोष, त्याचबरोबर घराची प्रगती न होणे यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. म्हणून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर हे काळे तीळ देखील तुम्हाला त्या कापरावरती टाकायचे आहेत आणि यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे पहा, हे जे कापराचं भांडं आहे तर हे संपूर्ण तुमच्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. फिरवत असताना तुम्हाला कुठल्याही मंत्र तंत्राचं जप करण्याची आवश्यकता नाही. फक्त तुमच्या मनामध्ये एक सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी की यस, मी हा उपाय केल्यानंतर ना माझ्या घरातली सगळी नकारात्मकता, दोष, अडीअडचणी ज्या आहेत तर त्या सगळ्या बाहेर जाणार आहे आणि घरामध्ये सर्व काही चांगलं होणार आहे, सुख शांती समृद्धी ही येणार आहे, असं तुम्हाला मन मनामध्ये तुमच्या एक सकारात्मकता ठेवून हा उपाय करायचा आहे. मनामध्ये कुठलेही वाईट विचार ठेवू नका, चांगल्या विचाराने हा उपाय करा, नक्कीच या उपायाचं फळ तुम्हाला तुरंत भेटेल. यानंतर ना काय करायचं, संपूर्ण घरामध्ये हे भांडं फिरून झालं की तुम्हाला घेऊन जायचं आहे घराच्या मुख्य दरवाजावरती जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या ह्या उघड्या करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून घरात असणारी नकारात्मकता जी आहे तर ती घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या प्रभावित होईल आणि यामुळे आपल्या घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. यानंतर ना हे भांडं शांत झालं की तुम्हाला त्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ज्या अर्धवट जळालेल्या असेल त्यामध्ये असणारे तांदूळ जे आहेत तर ते तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकू शकतात किंवा एथा एखादं मोठं झाड असेल तुमच्या आजूबाजूला तिथे सुद्धा तुम्ही त्या झाडाखाली टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज एकादशी तिथीला संध्याकाळी करायचा आहे. करून पहा, नक्कीच या उपायाचा तुम्हाला खूप जास्त प्रभाव जो आहे तर तो दिसून येईल. त्याचबरोबर ज्या व्यक्तीला झोपेची समस्या असेल, रात्री शांत झोप लागत नसेल, झोपताना मनामध्ये वाईट साईट विचार येत असेल आणि या विचारामुळे सुद्धा व्यक्तीला झोप लागत नाही, तसेच भांडणं होत असेल, नवरा बायकोची जर भांडणं होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या बेडरूममध्ये एक कापराचा तुकडा ठेवायचा आहे. यामुळे रात्री तुम्हाला कोणत्याही त्रासाशिवाय चांगली झोप मिळेल, जीवनात सुख समृद्धी प्राप्त होईल. तर हा कापराचा तुकडा तुम्ही ठेवल्यानंतर ना काही दिवसांनी तो वितळून जातो. तो वितळला की पुन्हा नवीन तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे. यामुळे तुमच्या झोपेच्या समस्या ज्या आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. तसेच घरामध्ये तुम्ही भरपूर कष्ट मेहनत करताय परंतु आलेला पैसाच टिकत नाही, पैसा आला की कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, घरात बरकत राहत नसेल तर दररोज तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यामध्ये चार पाच लवंगा आणि दोन ते तीन कापूर जे आहेत तर ते तुम्हाला एकत्र करून जाळायचे आहेत. यामुळे घरात सुख शांती जी आहे तर ती टिकून राहते आणि सोबतच आपल्याला कधीही धनधान्याची कमतरता जी आहे तर ती भासत नाही. म्हणून हा उपाय दररोज करावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.